प्रधानमंत्री भी जेल में जाएगा।
और हम छोड़ेंगे नहीं। की छवि अगर कोई बिगाड़ रहा है तो सबसे पहले चुनाव आयोग खुद। आपको इलेक्शन चोरी नहीं होने देंगे।
ये शोभा देता है क्या?
चुनाव आयोग जो है बीजेपी के साथ खड़ी है।
कांग्रेस पार्टी के एक स्टैंड को ही मैं कह रहा हूं।
बीजेपी के लोगों ने पार्लियामेंट में कानून ला करके चुनाव आयोग के जो कमिश्नर साहब हैं उनको जो है प्रोटेक्ट करने का काम किया कि कोई कार्रवाई या मुकदमा भी उन पे नहीं हो सकता है।
बिल्कुल
गेल्या 11 वर्षात ईडीच्या माध्यमातून 5892 केस करण्यात आल्या, पण 15 ते 20 व्यक्तींनाच या केसमध्ये शिक्षा झाली आहे. आजपर्यंत जेवढ्या नेत्यांवरती ईडीच्या केस केल्या आहेत त्यापैकी बरेचसे नेते आज भाजपात उच्च पदावरती आहेत. कोणी मंत्री तर कोणी खासदार, कुणाला महत्वाच्या पदावरती देखील रुजू करण्यात आला आहे आणि ईडीच्या केस मागे घेण्यात आला आहे हे जग जाहीर आहे. आजपर्यंत ज्यांच्यावरती ईडीच्या केस दाखल झाल्या ते सगळे नेते मंडळी आपणास भाजपाच्या पक्षात दिसते. सरकारमध्ये विरोधी पक्षाची भूमिका ही नेहमीच महत्वाची असते, तो पक्ष कुठलाही असो, पण संविधानाने विरोधी पक्षाला एक महत्त्वपूर्ण भूमिका दिली आहे. मनमानी कायद्यांना आणि मनमानी धोरणावरती विरोधी पक्ष हा नेहमीच आपली प्रखर बाजू मांडत असतो. गेल्या 11 वर्षापासून विरोधी पक्षाला संपवण्याचे अनेक प्रयत्न देखील करण्यात आले, पण अद्यापही विरोधी पक्ष हा खंबीर असल्यामुळे आता पुन्हा 130वा संविधान संशोधन डायनामाइट हे आणलं जात आहे. या कायद्यामध्ये एक अशी तरतूद आहे की जर एखाद्या मुख्यमंत्र्याला 30 दिवस कैद झाली तर मुख्यमंत्री पद जाऊ शकते. याचाच अर्थ असा आहे की जर ते मुख्यमंत्री पद गेलं तर सरकार बरखास्त होईल आणि आपल्याला जे हवं ते सरकार त्या ठिकाणी उभं करता येईल. हा एक आरोप नाही तर यापूर्वी देखील अशाच पद्धतीचा कायदा करण्यात आला होता, तो म्हणजे इलेक्शन कमिशन यांच्यावरती कुठलाही क्रिमिनल गुन्हा दाखल करता येणार नाही. हा कायदा 2023 साली बनवण्यात आला होता आणि 2024च्या निवडणुकीत मतचोरीचा महाभयंकर घोटाळा RAHUL GANDHI यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन जगजाहीर केला. असं असताना देखील यापूर्वी बनवण्यात आलेल्या कायद्यामुळे निवडणूक आयोगावरती कुठलाही गुन्हा दाखल करता येणार नाही आणि त्यांना शिक्षा देखील केली जाणार नाही. याचाच अर्थ की भविष्यात एखादी गोष्ट करायची असेल तर त्या अगोदर त्या संदर्भात एक कायदा आणला जातो.
इसलिए बीजेपी के लोगों ने पार्लियामेंट में कानून ला करके चुनाव आयोग के जो कमिश्नर साहब हैं उनको जो है प्रोटेक्ट करने का काम किया कि कोई कार्रवाई या मुकदमा भी उन पे नहीं हो सकता है।
बिल्कुल
आखिर ये अचानक से क्यों करना पड़ा?
यानी चोर के दाढ़ी में तिनका।
नुकतेच अमित शहा यांनी या संदर्भात एक महिला पत्रकाराला इंटरव्ह्यू दिला आहे. यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की देशातील एनडीएचं सत्ताबळ हे जास्त असल्यामुळे आम्हाला देखील या कायदा लागू होऊ शकतो आणि त्याची भीती आम्हाला देखील आहे, असं अमित शहा यांनी काल सांगितलं.
इस देश में आज एनडीए के मुख्यमंत्रियों की संख्या ज्यादा है. प्रधानमंत्री भी एनडीए के हैं, श्री नरेंद्र मोदी प्रधानमंत्री. तो ये बिल सिर्फ विपक्ष के लिए क्वेश्चन खड़ा नहीं करता, हमारे मुख्यमंत्रियों के लिए भी क्वेश्चन खड़ा करता है.
त्याचबरोबर 2 वर्षापेक्षा जास्त सजा झाल्यानंतर यापूर्वी पदमुक्त केलं जात होतं. छोट्या मोठ्या खटल्यात कोणी तुरुंगात जात नाही, असं देखील ते म्हणाले. त्याचबरोबर तुरुंगातून सरकार चालवणं कितपत योग्य आहे, असा सवाल देखील काल अमित शहा यांनी इंटरव्ह्यूमध्ये सांगितला आहे. तरी देखील पुन्हा भाजपाचा लोकशाहीवरती घाला घालण्याचा प्रयत्न तर नाही ना, असं आता विरोधकातून बोललं जात आहे. मोदी सरकार नुकतेच काही नवीन विधेयक संसदेमध्ये सादर करत आहे. त्यातला एक विधेयकानुसार पंतप्रधान, मुख्यमंत्री जर 30 दिवस कोठडीत गेले तर त्यांना पदावरून हटवण्यात येईल आणि तेथील सत्ता राज्यपाल चालवतील अशी तरतूद आहे. आता हे ऐकायला खूप भारी वाटतं, पण या विधेयकाचा वापर ईडी आणि सीबीआय सारख्या यंत्रणा हाताशी धरून गैरभाजपा राज्यातील सरकारांना तसेच मुख्यमंत्र्यांना किंवा मंत्र्यांना त्रास देण्यासाठी जास्त होईल, असं आता जनतेतून बोललं जात आहे. कारण मागील 10 वर्षात एकाही भाजपाई नेत्यावरती आरोप झालेले असताना देखील कारवाई करण्यात आली नाही. मात्र दुसरीकडे केवळ आरोपावरून संजय राऊत असतील किंवा मनीष सिसोदिया असतील आणि अशा अनेक नेत्यांना तुरुंगात देखील टाकण्यात आलं होतं. बरं, हे विधेयक आल्यानंतर काय होईल ते आपण पाहूया. गैरभाजपा राज्यातील मुख्यमंत्र्यांवरती खोटे आरोप लावण्याचं काम सुरू होण्याची दाट शक्यता यामध्ये आहे. त्याचबरोबर ईडी, सीबीआय कडून अटक करून 30 दिवस कोठडीत ठेवण्याची व्यवस्था देखील या ठिकाणी करण्यात येईल, अशी शंका या ठिकाणी उपस्थित केली जाते. 31व्या दिवशी संबंधित मंत्री, मुख्यमंत्री याला पदावरून हटवण्यात येईल आणि सत्ता आपोआप भाजपा समर्थक असणाऱ्या राज्यपालांकडे जाईल, अशी भीती देखील आता विरोधकांकडून व्यक्त केली जात आहे. ही पद्धत गुन्हेगारीवरती आळा या नावाखाली आणली जात असेल तरी देखील प्रत्यक्षात ती राजकीय सूड उगवण्याचं एक शस्त्र आहे, असं विरोधकांकडून बोललं जातं. निवडून आलेल्या सरकारचा जनादेश या ठिकाणी हिरवला जाईल, त्याचबरोबर राज्याची स्वायत्तता देखील धोक्यात येईल, त्याचबरोबर न्यायाऐवजी अटकच ही शिक्षा ठरेल, ही देखील भीती व्यक्त केली जात आहे. त्याचबरोबर लोकशाहीवर भाजपाच्या एकाधिकाराचा शिक्का बसेल, अशी भीती देखील व्यक्त केली जाते. आपला देश हा जगातील सर्वात मोठा लोकशाही व्यवस्था असणारा देश आहे, पण जर अशी विधेयके आणली गेली आणि राबवली गेली तर तीच लोकशाही आजारग्रस्त होईल आणि राजकीय सूडबुद्धीचं केंद्र बनेल, यात काही शंका नाही.
भाजपाचा 100% धोरण याचा अर्थ काय? लोकशाहीत 100% अर्थातच 100% आपली सत्ता असावी असा कुठेही उल्लेख नाही. जेव्हा सत्ता एकतर्फी होते तेव्हा हुकुमशाहीकडे येते आणि आपण यापूर्वी राजेशाही काळ पाहिलेला आहे. त्यामुळे खरंच आपण जनता म्हणून आपल्याला काय वाटतं हे नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवावं.